नमस्कार मंडळी तर आज आपण वेलची पावडर कशी करायची आहे ना ते पाहणार आहोत सनवार जवळ आलेले आहेत त्यामुळे प्रत्येक वेळेला आपल्याला ही वेलची पावडर लागणार आहे पण ती एकदाच करून ठेवली तर किती छान म्हणजे प्रत्येक वेळेला वेलची घ्या ती सोला मग त्यामध्ये साखर घालून ती बारीक करा किंवा मग बरेच जण वेलची पावडर करून देखील ठेवतात पण मग त्यामध्ये ते साखरेचा सा वापर करतात कारण वेलची पटकन बारीक व्हावी ह्यासाठी पण आज आपण अजिबात साखर न वापरता ही हिरवी गार आणि सुहासी कशी वेलचीची पावडर कशी करायची ना ते पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तर इथे मी पाऊन वाटी वेलची घेतलेली आहे आणि वजनी प्रमाणेच वीस ग्रॅम आहे तर वेलची घेताना ना शक्यतो अशी हिरवी घ्यायची आणि अगदी ताजी असते ना मोठी वेलची ती घ्यायची त्यामुळे वेलची पूड खूप छान होते आता कढईमध्ये आपण ही, ही वेलची आहे ती भाजून घेणार आहोत वेलची भाजत असताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे मी लो केलेला आहे आणि लो फ्लेम वरती अगदी वरच्या त्या सालीवरती डाग पडेपर्यंत आपण ही वेलची छान भाजून घेणार आहोत तर हीच महत्वाची टीप आहे की वेलची भाजल्यामुळे ती मिक्सर मध्ये अगदी सालेसोबत चांगली छान त्याची पावडर तयार होते पटकन बारीक होते अजिबात आपल्याला यामध्ये साखर वापरावी लागत नाही बऱ्याच वेळेला बघा ही वेलची ची साल आहे ना ती वेस्ट जाते म्हणजे काय होतं आतील जे बी आहे ना वेलचीच ते आपण घेतो त्यामध्ये साखर घालतो आणि मग बारीक करतो मग ही साल आहे ती आपण चहामध्ये वापरतो किंवा मग बऱ्याच वेळेला ती वाया सुद्धा जाते तर तसं होऊ नये यासाठीच आपण सालेसोबतच ही पावडर करून ठेवणार आहोत तर आता इथे मी अगदी छोट्या आकाराचं अर्ध जायपळ घेतलेलं आहे जे पूर्णपणे ऑप्शनल आहे जर जायफळ वापरायचं नसेल नाही वापरला तरीही चालेल अशी फक्त भाजलेली वेलची वाटून घेतला तरीही चालेल पण बघा बरेचशाच पदार्थांमध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालावी लागते तर त्यासाठी एकत्रच ही पूड करून ठेवली ना तर काहीच हरकत नाही आणि खूप छान सुगंधित अशी ही पावडर तयार होते तर बघा अशा पद्धतीनं ना अगदी डाग पडेपर्यंत मी ही वेलची छान भाजून घेतलेली आहे आता ही वेलची जी भाजलेली आहे ती आपण एका ताटामध्ये काढून याला पूर्णपणे आपण गार करून घ्यायचं आहे अजिबात गरम असताना मिक्सरला लावायचं नाही तर आता ही व्यवस्थित अशी मी गार करून घेतली आणि मग मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ना ही वेलची आपण काढून घेणार आहोत आणि अगदी तिला बारीकशी पावडर तयार करून घेणार आहोत तर इथे बघा अगदी हिरवी गार आणि छान सुहासिक अगदी छान सुगंधेचा सुटलेला आहे आणि अशी ही पावडर इथे आपली तयार झालेली आहे आता जर तुम्हाला वाटलं की यामध्ये ना अजून सालीचे छोटे छोटे धागे आहेत तर तुम्ही ही पावडर चाळून घेऊ शकता पण तसं करण्याची मला वाटतं काहीच आवश्यकता नाही पूर्ण व्यवस्थित अशी जी साल जी आहे ना तिची पावडर तयार होते आता अगदी हवाबंद बरणीमध्ये ना ही पावडर आपण अशी भरून ठेवायची म्हणजे त्याचा सुगंध आहे असा राहतो ती अगदी फ्रेश राहते जी आपली वेलची बरणी असते ना छोटी त्यामध्ये तुम्ही ही पावडर भरून ठेवू शकता तर सणवार आलेत आणि आपल्याला वेळोवेळीला ही वेलची पावडर लागते तर पटकन अशी आपण ही वेलची पावडर घेऊन वापरू शकतो तर त्यासाठी तुम्ही सुद्धा ही अशा पद्धतीने वेलची पावडर एकदा नक्की करून बघा चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा रेसिपी सोबत तोपर्यंत बाय बाय